नाशिकमधून बातमी समोर येते. नाशिक जिल्हा बँकेच्या प्रशासकांनी तडका तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. प्रशासक प्रताप सिंग चव्हाण यांनी ईमेलद्वारे राजीनामा पाठवलाय. शेतकऱ्यांच्या वसुलीबाबतच्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नाशिक जिल्हा बँकेच्या प्रशासकांनी तडकाफडकी राजीनामा दिलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, यांनी जो राजीनामा दिलेला आहे या राजीनाम्यामागचं नेमकं कारण काय?
तर मी अतिशय महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण गेल्या काही दिवसांपासून आपण बघितलं तर नाशिक जिल्हा बँक आर्थिक अडचणीत आहे आणि त्याच बाबतीत काही कठोर भूमिका जी आहे ते बँकेच्या वतीने घेण्यात येत होतं आणि प्रामुख्याने वसुली जी कर्ज वसुली आहे ती खूप मोठ्या प्रमाणात थकलेली आहे. जवळपास तेवीसशे कोटी रुपयांची कर्ज वसुली थकलेली आहे आणि त्याचबाबत कठोर भूमिका जिल्हा बँकेकडून घेण्यात येत होतं. पण सरकार पातळीवरती जी कर्ज वसुली आहे ते कर्ज वसुली बाबत सहानुभूतीची भूमिका घेण्यात आलेली होती. अशा वेगवेगळ्या अँगल आहेत, वेगवेगळ्या कारणामुळं प्रशासकांनी आता राजीनामा दिल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
हम्म
आपण त्यांच्याकडनं अधिकृत जे राजीनाम्याचं कारण आहे ते मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, पण एकूणच या सगळ्या भूमिकेमुळे हे राजीनामा दिल्याचं एक प्राथमिक माहिती मिळत आहे.
हम्म हम्म अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.